नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर व Navodayawalla या ॲपमध्ये सुद्धा आपलं खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण तिसरी चौथी M T S B T S मंथन श्रेया अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त घटक इंग्रजी विषयाची तासिका आपण पाहत आहोत. या ठिकाणी आपण correlating between capitals and small letters, इंग्रजीतील मोठ्या व लहान लिपीतील वर्णाक्षरांचे परस्पर संबंध जोडणे हा घटक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हा घटक तिसरी चौथी M T S B T S या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि नवोदयचा नवोदय असेल, पाचवी स्कॉलरशिप असेल यासाठी बेसिक आहे, तर विद्यार्थ्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. चला तर मग या ठिकाणी आपण कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स ते आपण सुरुवातीला आपण पाहूयात. बऱ्याच बऱ्याच वेळेस आपल्या नावाच्या ठिकाणी इंग्रजीमध्ये नाव लिहित असताना नाव ज्या ठिकाणी गावाचं, व्यक्तीचं, शहराचं नाव असतं त्या ठिकाणी सुरुवातीला कॅपिटल्स लेटरचा वापर करतात. कॅपिटल्स लेटरनी नावाची सुरुवात होते. तर पहा या ठिकाणी आपण कॅपिटल लेटर्स या ठिकाणी आपण पाहू. Capital letters A, B, C, D, E, F, G, H, हे I, J, K, L, M, N, O, परत हे P, Q, R, S, T, U, V, W, X आणि पहा हे वाय आणि हे झेड. हे झालं कॅपिटल लेटर्स म्हणजेच मोठ्या लिपीतील अक्षरे. कॅपिटल लेटर्स म्हणजे मोठ्या लिपीतील अक्षरे. आता छोट्या लिपीतील अक्षरे आपण पाहू आणि मग यावरील प्रश्न आपण समजून घेऊ. स्मॉल लेटर्स, छोट्या लिपीतील अक्षरे म्हणजेच स्मॉल लेटर्स.
तर पहा, आता स्मॉल लेटर्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ए, B, C, D, E, F, यानंतर हे जी, एच, I, जे, के, हे एल आणि हे यम असं असतं. यानंतर N, O, P, Q, R, S, T, U, V, W, हे यक्स आणि हे पहा वाय आणि हे झेड. ही झाली कॅपिटल लेटर्स, स्मॉल लेटर्स. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचे पहा, यावर आधारित प्रश्न तुम्हाला निश्चित परीक्षेमध्ये विचारला जातो. मोठ्या व लहान लिपीतील अक्षरामध्ये एक विशिष्ट संबंध असतो. काही अक्षरांचा आकार वाढतो तर काही अक्षरांचा आकार अंतर्गत, त्यामध्ये काही अक्षरामध्ये अंतर्गत बदल होत असतो. तर आपण उदाहरणार्थ पाहूयात कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स. पहा, कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरमध्ये काय काय अंतर्गत बदल होतात ते पहा. कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर. तर पहा या ठिकाणी आता हे कॅपिटल कॅपिटल लेटर आपण पहा, उदाहरणार्थ पाहूयात. हे ए आणि हे आहे डी. पहा या ठिकाणी आता स्मॉल लेटर्समध्ये आपण ए कसं काढतो, तर मग हे असं पहा या ठिकाणी हा डिफरंट बदल आहे अंतर्गत अक्षरामध्ये. आणि कॅपिटलमध्ये डी असं काढतो तर स्मॉलमध्ये आपण अशा प्रकारे डी काढतो.
आणि मग पहा ई कॅपिटल लेटरमध्ये ई आपण असं काढतो, किती डिफरंट आहे या ठिकाणी पहा. आणि स्मॉलमध्ये अशा प्रकारे ई असते. आता जी पहा या ठिकाणी कॅपिटल लेटर्समध्ये जी अशा प्रकारे असतं आणि स्मॉल लेटर्समध्ये जी जे आहे ते अशा प्रकारे आहे. कॅपिटलमध्ये क्यू जे आहे ते अशा प्रकारे असतं आणि स्मॉलमध्ये जे आहे ते असं असते. आता आर पहा, आरमध्ये आणि ह्याच्यामध्ये किती डिफरंट आहे. आर हे जे आहे कॅपिटल लेटर्समध्ये आर असं असतं आणि स्मॉल लेटर्समध्ये पहा या ठिकाणी आर असं असतं. तर यावर आधारित आपण काही प्रश्न पाहणार आहोत. तर पहा तर पहा या ठिकाणी प्रश्न, आपला पहिला प्रश्न आहे, Which of the following letter is a small letter? Which of the following letter is a small letter? म्हणजे प्रश्न आपणाला अगोदर समजून घ्यायचे. स्मॉल लेटर खाली दिलेल्या जे शब्द आहेत ते जे लेटर्स आहेत, अक्षरे आहेत, ती स्मॉल लेटर्स तील अक्षर या ठिकाणी आपणाला शोधायचा आहे. कोणता आहे तो या ठिकाणी आपणाला पर्यायातून शोधायचा आहे. तर पहा पर्याय क्रमांक एक मध्ये पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक एक मध्ये जे आहे ते कॅपिटल लेटर्समध्ये ए लिहिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला स्मॉल लेटर्स असलेला पर्याय शोधायचा आहे. कॅप हे पर्याय क्रमांक हे येणार नाही. पहा पर्याय क्रमांक दोन मध्ये पहा एन आहे, हे स्मॉल आहे का कॅपिटल आहे? मग एन हे जे आहे ते स्मॉल लेटर्समध्ये एन आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन जे आहे याचं उत्तर येईल. तरी आपण सर्व पर्याय पाहिजे आहेत बरं. पर्याय क्रमांक तीन मध्ये कॅपिटल लेटर्समध्ये ओ आहे आणि पर्याय क्रमांक चार मध्ये सुद्धा कॅपिटल लेटरमध्ये पी जे आहे ते कॅपिटल लेटर्स आहेत, म्हणून हे काय आहेत हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे कॅ स्मॉल लेटर्स या या ठिकाणी असलेला लेटर्स आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. कोणता होता तर मग एन जे आहे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. चला समजलं. चला Navodayawalla हा हे जर ॲप कुणी डाउनलोड केलं नसेल तर ते डाउनलोड करा. इथून पुढं Navodayawalla या ॲपमध्येच अभ्यासक्रम येणार आहे, व्हिडिओ पण येणार आहेत. चला पुढचा प्रश्न पहा. Which letters from the following set do not match? Which letter from the following set do not match? Match न करणारा जो लेटर्स आहेत, हे खाली दिलेले जे लेटर्स आहेत ते मॅच न करणारा म्हणजे जुळ न जुळणारा लेटर्स या ठिकाणी आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. तर पहा ए आणि ए हे काय आहेत, कॅपिटल लेटर्स आहेत, हे जुळते.
डी आणि डी हे पण कॅपिटल लेटर्स आहेत, जुळत आहे. आर आर पहा या ठिकाणी कॅपिटल आणि हे एक स्मॉल लेटर आहे. आर आर आहे पण या ठिकाणी एक कॅपिटल आर आहे आणि एक स्मॉल आर आहे, स्मॉल लेटर्समध्ये आर आहे, म्हणून हे काय आहे, हे हा जो सेट आहे हा मॅच होत नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक तीन जे आहे याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक चार मध्ये पहा, बी आणि बी हे जुळते, कॅपिटल लेटर्स आहेत हे दोन्ही पण, आणि आर हे पहिलं आर जे आहे ते कॅपिटल लेटर्स आहे आणि दुसरा आर जे आहे ते स्मॉल लेटर्समध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन जे आहे याचं करेक्ट आन्सर आहे. चला पुढचा प्रश्न आपण पाहूयात. Which letters from the following set does match. या ठिकाणी पहा कोणता पर्याय असा आहे की तो लेटर्स जे आहेत ते या ठिकाणी मॅच करत आहेत, तो पर्याय आपणाला या ठिकाणी शोधायचा आहे. ये हे कॅपिटल लेटर्समध्ये आहेत, पहा या ठिकाणी स्मॉल आणि कॅपिटल लेटर्स पहा या ठिकाणी which letter from the following set does match, जे मॅच करणारा जे पर्याय आहे या ठिकाणी लेटर्सचा ते आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. हे मॅच करत नाहीये, हे पण नाहीये, आणि हे करते का, हे करत आहे. पहा या ठिकाणी यस यस लिहिलेलं आहे, म्हणून हे जे आहे सेट जे आहे मॅच करत आहे आणि हे मॅच करत नाहीत. पर्याय क्रमांक तीन हे याचं राईट आन्सर येईल. पुढील प्रश्न पाहू आपण. Which letters from the following set do not match. खाली दिलेल्या लेटर्स जे आहेत कोणता सेट तो लेटर्सचा मॅच करत नाही तो पर्यायामधील आपल्याला शोधायचा आहे आणि योग्य पर्याय लिहायचा आहे. तर पहा या ठिकाणी यस यस हे जे आहे ते हे मॅच होत आहेत, जे मॅच होत नाही ते या ठिकाणी आपल्याला शोधायचं. टी आणि आय, पर्याय क्रमांक दोन मध्ये टी आणि आय दिलेला आहे, हे मॅच होत आहे का, नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन येईल. मग तिसरा पर्यायामध्ये मॅच होत आहे आणि चौथ्या पर्यायामध्ये सुद्धा मॅच होत आहे. Do not match म्हणजे मॅच न होत असलेला पर्याय शोधायचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं राईट आन्सर आहे. चला पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, शेवटचा नाही आणखी आणखी एक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करत चला. आणि Navodayawalla हे ॲपमध्ये तुम्ही ज्या Navodayawalla हे ॲप डाउनलोड करून ठेवा, त्यांच्यावर काम चालू असल्यामुळं ते त्याच्यावर व्हिडिओसुद्धा येणार आहेत. चला, प्रश्न पाचवा आपला, find the letter from the given shape. खाली दिलेल्या शेपमधील लेटर्स शोधा. म्हणजे लेटर्स म्हणजे अल्फाबेट्स आपल्याला या ठिकाणी शोधायचे आहेत. मग ह्याचा काही आकार आहे का कोणत्या लेटर्सचा? हे येत नाही, हे गेलं. मग ह्याचा पण आकार आपल्याला काही वाटत नाही, हे पण येत नाही. हे काय आकार आहे? जी असं असतं का? असं नाही, मग नाही. पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार मध्ये पहा या ठिकाणी यसचा आकार आपल्याला दिसतोय, यस या लेटर्सचा आकार दिसत आहे, शेप दिसत आहे, म्हणून आपण या ठिकाणी पर्याय क्रमांक जे option number four correct answer आहे. चला पुढचा प्रश्न आपणाला, अशाच प्रकारचे नवीन नवीन प्रश्नांचा सराव करण्यासाठी Navodayawalla या ॲपला तुम्ही अवश्य भेट द्या. चला पुढचा प्रश्न, select the set in which all the capital and small letters do not match. आता या ठिकाणी पहा काही set in which all the capital and small letters do not match. Capital आणि स्मॉल लेटर्स मॅच नसलेले नसलेला जो सेट आहे, जो संच आहे या ठिकाणी आपणाला तो शोधायचा आहे. तर पहा यल आहे या ठिकाणी, कॅपिटल यल आहे तर इथं पण आहे, स्मॉल यल आहे, यस आहे कॅपिटल, स्मॉल एस आहे, बी आहे कॅपिटल, स्मॉल बी आहे. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. मग पहा या ठिकाणी आपल्याला मॅच नसलेला पर्याय शोधायचा आहे. Do not match, जे आणि जे, ई ई एफ एफ आहे, ए आणि ई, पहा या ठिकाणी ए आणि ए पाहिजे होतं स्मॉल, या ठिकाणी ई आलेला आहे. क्यू क्यू आणि पी एस पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन मध्ये मॅच होत नाहीयेत स्मॉल आणि कॅपिटल लेटर्स. आणि पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार मध्ये पाहू आपण, R R T T M M match होत आहेत. मग पर्याय क्रमांक तीन मधील ए ई आणि पी एस हे मॅच होत नसल्यामुळं पर्याय क्रमांक तीन ऑप्शन नंबर थ्री या ठिकाणी मॅच होत, do not match, म्हणून ऑप्शन नंबर थ्री जे आहे याचं करेक्ट आन्सर येईल. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी थांबूयात, भेटूयात नेक्स्ट पिरियडमध्ये. धन्यवाद.